श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभाग आणि राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संयुक्त विद्यमाने लोणी खुर्द येथे सुमारे दोन कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांच्या निधीतून राज्यातील पहिल्या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. ज्येष्ठ कार्यकर्ते संपतराव विखे पाटील यांच्या हस्ते पूजन करून कुदळ मारण्यात आले. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले, देशात त्रेपन्न लाख लिटर दूध उत्पादन राज्यात होतं. आज दूध संघापेक्षा दूध संकलक दूध खरेदी करतात. सर्व दूध गुजरात राज्यात जात असल्यानं थोडा दिलासा आपल्याला मिळतो. मात्र सॉर्टेड सिमेंट्स वापरण्याचं प्रमाण पाहता येणाऱ्या काळात पशुधन वाढणार आणि अतिरिक्त दुधाचं मोठं आव्हान आपल्यासमोर राहील, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पशुधनाकरता लागणारं पशुखाद्य तेवढंच दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण असलं पाहिजे. आज मुरघासाशिवाय दुसरा पर्याय नाही. आपल्याकडं मका उत्पादन सुद्धा मुरघासासाठी होत आहे. त्यामुळं चांगल्या पशुखाद्याची गरज भासणार असल्याचं नामदार विखे पाटील म्हणाले. राहता बाजार समितीनं केलेल्या कामाचं कौतुक करून भाजी मार्केटमध्ये मागील तीन महिन्यात तीन कोटी रुपयांची झालेली उलाढाल, तसेच येणाऱ्या काळात शेती उत्पादित माल आणि फुलांसाठी कोल्ड स्टोरेज उभारण्यात येणार आहे. याचा लाभ तालुक्यातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना होईल. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, उपसभापती अण्णासाहेब कडू, चेअरमन नंदुशेठ राठी, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी कर्नल महेश शेळके, तुकाराम बेंद्रे, पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर तुंबारे आदी याप्रसंगी उपस्थित होते.
आपण नाविन्यपूर्ण योजनेतून यासाठी काही रक्कम उपलब्ध करून दिली आहे आणि त्यामुळे पशुसंवर्धन खातं आणि मार्केट कमिटी या मिळून हा प्रकल्प सुरू करतायत. मात्र राज्यामध्ये अशा प्रकारचा हा पहिलाच प्रकल्प आहे आणि अतिशय प्रायोगिक तत्वावर आहे. वीस टन मेट्रिक क्षम वीस टन मेट्रिक टन क्षमतेचा आहे. तर आमचा प्रयत्न आहे की हा दिशादर्शक यासाठी म्हणतो मी की यातून उत्पादित होणाऱ्या पशुखाद्याच्या किमती ज्या सातत्याने एक चिंतेचा विषय आमच्या शेतकरी बांधवांसाठी झालेला आहे, त्याच्यातून आपल्याला काय कमी करता येतील का, काही त्यातून नवीन प्रयोगशीलता निर्माण करून हे जे मोठे मोठे भांडवलदार आहेत या पशुखाद्यामध्ये आलेले, ते शेतकऱ्यांची मोठी फसवणूक होत अशा सातत्याने तक्रारी आहेत, तर त्याला एक पर्याय देता येईल का म्हणून हा आमचा प्रयत्न आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.